Good morning. सकाळच्या 7 वाजलेले आहेत आणि आज बब्बू 5 वाजताच उठून बसला, कारण गावाकडे बहिणीची डिलिव्हरी झाली आणि तिला मुलगा झाला आणि सगळ्यांचे गावाकडून फोन यायला लागले. ते बब्बू पण 7 वाजता ते सॉरी 5 वाजताच उठून बसली. मग सगळ्यांचे फोन येत होते. मग आम्ही बाहेर आलो आवरून वगैरे. बब्बू मातीत खेळत बसलेला आणि बब्बूला मी मनुकं खायला दिलेले, कारण बब्बूने दुसरं काहीच खायला खाल्लं नाही, म्हणून बब्बूला मी मनुकं खायला दिले. परंतु बब्बूने काय केलं, माती आणली आणि त्या मनुक्यामध्ये टाकली, त्याच्यामध्ये मनुके पूर्ण खराब झाले. मग बब्बू पुन्हा तो टाकायला लागला, पण पुढंच जिथं म्हणजे कोबा आहे तिथंच टाकल्यानंतर त्याला मुंग्या खूप लागतात, म्हणून त्याला सांगितलं खूप लांब टाकायला जा. मग तो रस्त्याच्या पलीकडे टाकायला गेलेला आणि माझे फोन पण चालू होते, माझे व्हिडिओ कॉल्स वगैरे चालूच होते, कारण खूप आनंद झालेला. आणि रात्री 2 वाजताच तिला दवाखान्यामध्ये घेऊन गेलेलं, तिच्या पोटामध्ये दुखत होतं म्हणून. आणि तिची डिलिव्हरी नॉर्मल झाली, मुलगा झाला. बबू छान मातीत खेळण्यामध्ये दंग झालेली, त्याच्यामुळे आज मला फोनवर सगळ्यांसोबत बोलता येत होतं. नाहीतर मला पिऊ आणि बबू फोनवरती बोलूनही देत नाहीत आणि कोणाचे फोन आले तरी रिसीव करता येत नाहीत. पण आज ती छान अशी मातीमध्ये खेळण्यात दंग झालेली, त्याच्यामुळे मला फोनवर बोलता येत होतं. त्याच्यामध्ये ते मध्ये मध्ये चिमण्या येऊन घरावरती बसत होत्या, त्याच्यामुळे तिला खूप आनंद होता. तर त्या चिमण्या बघण्यामध्ये पण दंग झालेली. तिला म्हटलं की चिमणी कशी उडते, तर ती दाखवत होती चिमणी कशी उडून गेली, कुठे गेली, भूर गेली वगैरे, ती सगळे ॲक्शन करून मला दाखवत होती. मग फोन झाल्यानंतर मी थोड्या वेळ तिच्याबरोबर खेळले. आम्ही दोघी मस्त असं छान खेळलो. पिऊ झोपलेलीच होती. पिऊ 8:30 वाजल्याशिवाय काही उठत नाही, बबू पण नाही उठत आहे, पण आज बबू फोनच्या आवाजाने उठून बसलेली. काल आम्ही सहज बाहेर बसलेलो आणि त्यावेळेस आमच्या कूलरमध्ये पाणी पिण्यासाठी 2 चिमण्या आलेल्या आणि त्याच्यामधल्या एका चिमणीला पाणी पिताच नाही आलं, कारण कूलरमधलं पाणी जरा खाली गेलेलं, तिच्या चोचीलाच लागत नव्हतं, तिला एवढी तहान लागलेली, मग ती उडून गेली. आणि मग दुसऱ्या चिमणीनं वाकून वाकून पाणी पिली. मग त्यावेळेस ठरवलं की चिमण्यांना तहान खूप लागते, गरमी खूप वाढली, मग त्यांच्यासाठी पाणी ठेवायसाठी काहीतरी जुगाड करायचा किंवा टाकाऊपासून टिकाऊ काहीतरी असं करायचं असं ठरवलं. मग घरामध्ये द्रोण सापडले, कार्यक्रमासाठी द्रोण आणलेले होते, ते द्रोण सापडले. मग आम्ही काय केलं, ते द्रोण घेतले आणि त्याला खिळ्यानी गरम करून त्याला छिद्र पाडले आणि ते त्याला दोरीनं बांधून पॅक केले. मध्ये मध्ये पिऊ बबू येऊन आम्हाला काम करून देत नव्हत्या. मग पिऊ बबूला बाहेर आजीजवळ सोडलं आणि आम्ही पुढचं पुन्हा तयारीला लागलो, म्हणजेच की ती तयार करत होतो चिमण्यांना बाहेर पाणी ठेवण्यासाठी.
चिमण्यांना पाणी ठेवण्यासाठी 3 द्रोण आम्ही तयार केले बांधून. मग आम्ही बाहेर आलो तर झाडावरती इथं चिमण्या 3-4 चिमण्या उडतच होत्या. इथं बाजूला पण खूप आजूबाजूला खूप झाडं होते आणि इथं रोज खूप चिमण्या, कावळं, वेगवेगळे पक्षी वगैरे येत असतात, कबूतर येतात. मग खारुताई पण ह्या झाडावरती जास्त असतात. तर हे बोरीचं झाड आहे घराच्या समोरच, त्या ठिकाणी आम्ही इथं एक <clears throat> द्रोण बांधलं आणि एक घराच्या समोर बांधलेलं, कारण तिथं पण सावलीला शेडमध्ये खूप चिमण्या येतात म्हणून. माझं काम चालूच होतं तोपर्यंत पिऊ आलेलीच धडपड करायला मध्ये मध्ये. इथं आली आहे, बसली लाकडावरती येऊन. मम्माला जर मदत नाही केली तर मम्माचं काम कसं पूर्ण होणार ना, मग मम्माला मदत ही झालीच पाहिजे. मग तीही लगेच आली पाठीमागं चिमण्यांना पाणी ठेवण्यासाठी. घराच्या समोरच इथं दुसरं द्रोण बांधलेलं, त्या ठिकाणी पाणी टाकायचं होतं आणि पाणी टाकलं. चिव तिथंच बसून राहिलेली की आंटीनी तर पाणी ठेवले पण खरोखर चिमण्या पाणी पिण्यासाठी येतील का. मग थोड्या वेळाने खरोखर चिमण्या तिथं येऊन बसल्या आणि पाणी पिऊ लागल्या. तोपर्यंत चिव पळत पळत आली आणि मला म्हटली की आंटी तिथं खरोखर चिमण्या येऊन बसलेत पाणी पिण्यासाठी, तुम्ही बघायला चला. मग मी पण बाहेर आले बघण्यासाठी, कारण मला असं वाटलं नव्हतं की त्या खरोखर येतील आणि लगेचच येतील असं वाटलं नव्हतं. आणि मी थोड्या वेळाने बाहेर आले तर जिथं पाणी ठेवलं होतं तिथं चिमण्या येऊन बसलेल्या आणि दुसऱ्या ठिकाणी पण चिमण्या पाणी पिऊन गेलेल्या. तर मी काही तिथलं शूट नाही केलेलं, पण इथं चिमण्या येऊन बसल्या होत्या पाणी पिण्यासाठी. दुपारी आम्ही पिऊ बाबूची झोप झाल्यानंतर, म्हणजे त्यांची झोप मोडच झाली तर तसं म्हणायला गेलं तर, पण त्यांची झोप झाली बऱ्यापैकी की आम्ही त्यांच्या मित्राकडे आलो. तिथंच निमगाव खोलूला जवळच त्यांचे मित्र आहेत. मग तिथं आम्ही आलो, त्यांच्या मित्रांनी जेवण करायला वगैरे बोलवलेलं. मग तिथं आल्यानंतर त्यांना खूप आनंद झाला की त्यांना विश्वास नव्हता की आम्ही खरंच येईल म्हणून, ते खूप दिवसापासून बोलवत होते आणि आम्ही त्यांच्या घरी गेलो. मग त्यांनी पाणी वगैरे प्यायला दिलं. पाणी दिल्यानंतर न बबूचंच चाललेलं, का तर त्यांना पाण्यात खेळायला खूप आवडतं. मग बबूचं चाललेलं पाणी खेळायचं, बबू फुलपात्रच हातातून देत नव्हता, त्याला पाणी पण प्यायचं नव्हतं, फक्त पाण्याबरोबर खेळायचं होतं आणि तो देत नव्हता. तोपर्यंत पिऊन तर रोहिणीताईंच्या मुलाची म्हणजेच गोलूची सगळी खेळणी बाहेर काढली आणि तिला बॅट बॉल तर खूप आवडतो. तिनं पहिली बॅट काढली आणि बॅटसोबत बॉल काढून खेळत बसली होती. आणि बबूचं तर काय फुलपात्रासोबत तर पाण्यासोबत खेळायचं चाललेलंच, ती देत नव्हती. किती तिला मनवण्याचा प्रयत्न केला, गोड बोललं तर ती काही देत नव्हती. गोलूने आणि गोलूच्या मित्रांनी पेप्सी आणलेली आणि ते पेप्सी खात होते. मग हे आमच्या दोघी ते पेप्सी बघितले की ह्या म्हणायला लागले की आम्हाला पेप्सी खायची. मग रोहिणीताईंनी अजून एक पेप्सी आणून दिली. दोन होत्या त्यांच्याकडे, पण त्यांनी एकच दिली. म्हटलं एकच द्या अगोदर. मग पिऊ लागली खायला. मग पिऊला खायला लागली की बबूलाही पाहिजे होती. मग त्या दोघींची पुन्हा वाद चालू झाली. मग पुन्हा दुसरी एक पेप्सी आणून दिली खाण्यासाठी. पेप्सी खात खात त्यांचं सगळं टिपकं खाली पाडलेलं पेप्सीचं, त्याच्यामुळं फरशी सगळी त्यांनी लगेच चिकट पण करून टाकली. त्यांना म्हटलंच आम्ही आलं की आता तुमची फरशी तर खराब होणारच, कारण आमची फरशी त्यासारखं खराबच करत असतात, काही ना काहीतरी सांडत असतात. आम्ही सगळेच निवांत बसलेलो आणि पिऊ बबू पण तिथं छान खेळत होत्या. तिथं नवीन नवीन खेळणी त्यांना बघायला मिळत होती. म्हणजे घरी तशीच खेळणी जरी असली तरी बाहेर गेल्यानंतर बाकीच्यांची किंवा दुसऱ्यांची खेळणी त्यांना खेळायला खूप आवडतात. मग त्या खेळणी घेऊन खेळत बसलेल्या, त्याच्यामुळे आम्ही सगळे निवांत बसलेलो. रोहिणी त्यांनी जेवणासाठी ताटं वाढायला सुरुवात केलेली. इथं आम्ही आलो की लगेच त्यांनी पिऊ बबूसाठी वरण पण करून ठेवलं. पिऊ बबू झोपल्यामुळं आम्हाला खूप उशीर झालेला, म्हणजे 12:30 वाजलेली आणि त्यांनी सकाळीच फोन करून सांगितलेलं की मी स्वयंपाक करून ठेवते, तुम्ही डायरेक्ट जेवायलाच इथं या म्हणून. त्याच्यामुळे आम्ही घरी पण काय केलेलं नव्हतं आणि त्यात निघायचं तर पिऊ बबू लगेच झोपले, त्याच्यामुळे आम्ही थांबलो थोड्या वेळ आणि मग खूप भूक लागलेली आम्हाला, खूप उशीर झालेला यायला. मग लगेचच आम्ही जेवण केलं आणि जेवण करून मग तिथंच थांबलेलो आम्ही, दिवसभर तिथंच होतो. रोहिणीताई, त्यांचा गोलू आणि आमच्या दोघी छान खेळत होत्या. त्या दिवशी आम्हाला खूप आराम मिळालेला, आम्ही सगळेच निवांत होतो, निवांत बसलेलो आणि त्यांचं त्यांचं सगळ्यांचं खेळायचं चाललेलं होतं. खेळायला मुलं असली तर त्या खूप छान खेळतात किंवा कुठेही बाहेरच्या ठिकाणी गेल्या तर त्या खूप त्रास देत नाहीत, छान पद्धतीनं त्या खेळतात.
त्यांच्या टाकीमध्ये खूप मासे होते, त्यातला एक मासा त्यांनी काढून आणून दिला होता आणि पाण्यात ठेवलेला. मग पिऊ बबू ते मासा बघत होत्या आणि खूप हसत होत्या, खूप नाचत होत्या. त्यांना खूप आनंद झालेला तो मासा बघून. आम्ही दिवसभर तिथंच थांबलेलो. मग संध्याकाळी सगळ्यांनी स्वयंपाक वगैरे बनवला, संध्याकाळी जेवण केलं आणि तिथून निघायला आम्हाला 9:30 वाजले आणि खूप जवळ असल्यामुळे आम्ही लगेच घरी पोचलो. तरी आम्हाला 10 वाजलेले घरी यायला.